मॅनेजमेंटमध्ये आपण काय शिकतो? मागणी तसा पुरवठा. आपल्या शरीराची मागणी वाढतीये आणि पुरवठा नीट पुरवठ्याला येत नाही आहे. म्हणजे डिमांड आहे खूप जास्त प्रमाणात, पण सप्लाय इनॲडिक्वेट आहे. म्हणजे शरीर पूर्ण सप्लाय करणं थांबवत आहे का? अजिबात नाही. शरीर एका पर्टिक्युलर अमाऊंटमध्ये सप्लाय करत राहतंय, पण तो ॲडिक्वेट नाही आहे. जेवढी गरज आहे तेवढा पुरेसा नाही आहे. तो का होत आहे? कारण का बॉडी कंपोजिशनमध्ये चेंजेस होतात. जेवढं चरबीचं प्रमाण जास्त, तेवढा आपल्याला होणारा हॉर्मोन्सचा तुटवडा जास्त. त्यामुळे चरबीचं प्रमाण कमी करणं, मसल मास वाढवणं, जेणेकरून आपले जे काही हॉर्मोन्स आहेत, आता मेजर आपला हॉर्मोन कोण आहे आपल्या शरीरातला? तर Thyroid आहे. Thyroid हा बऱ्याच हॉर्मोन्सना ट्रिगर करतो नंतर, म्हणजे तुमचं इन्सुलिन सिक्रेशन असेल, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन सारखे आपले जे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमशी असोसिएट हॉर्मोन्स असतील, त्या सगळ्यांना ट्रिगर कोण करतं? तर Thyroid फंक्शन करतं, पिट्युटरी ग्लँड करते. पिट्युटरी ग्लँड करून एक सिग्नल येतो तुमच्या Thyroid ग्रंथीकडे आणि मग Thyroid ग्लँड दुसऱ्या दोन हॉर्मोन्सची निर्मिती करतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत आणि डिमांड अँड सप्लाय रूलवर हे काम चालतं. पण सप्लाय पुरेसा होत नाही आहे, कारण चरबीचं वाढलेलं प्रमाण आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स त्यामुळेच ट्रिगर होतोय. तो कमी होण्यासाठी आहारामध्ये पहिली गोष्ट बदल म्हणजे रिफाईंड फूडचा पूर्णपणे वापर टाळणे. बऱ्याच वेळा असं होतं की यंग जनरेशन, ज्या लहान मुली आहेत, एक सोळा ते अठरा वयोगटातल्या, ज्या कॉलेजमध्ये जातात, त्यांची खाणी नीट नाही आहेत आणि शाळेतून बाहेर पडलेलं असतं, त्यामुळे शिस्त नको असते. त्या शाळेमध्ये कसली छोटा छोटी सुट्टी असते, मोठी सुट्टी असते, त्यावेळेस घरातलंच खावं लागतं, बाहेरचं खाऊन चालत नाही, शाळांमध्ये नियम येत असे. पण जसे आपण कॉलेजमध्ये जातो, तर कॉलेजमध्ये गेल्यानंतर बाहेर एवढ्या प्रमाणामध्ये एवढी व्हरायटी अवेलेबल आहे की automatically you tend to choose food which is not healthy for you but which is available abundantly. खूप प्रमाणात अवेलेबल आहे आपल्याकडे रिसोर्सेस. मग अशा वेळेस हे रॉंग चॉईसेस होत राहतात. फूड इंटेकमध्ये खूप बदलाव होतात की जे शरीरासाठी पोषण मूल्य शून्य देतात, एम्प्टी कॅलरीज देतात आणि आपल्या शरीरावर त्याचा परिणाम काय होतो की चरबीचं प्रमाण वाढतंय आणि P C O D किंवा थायरॉइडिझम हे होऊ शकतं. तर हे टाळण्यासाठी काय करायचं? एक्सरसाइज. एक्सरसाइजला कॉम्प्रोमाइज नाही. आपल्या शाळांच्या रुटीनमध्ये लहान मुलांच्या बघितलं असेल तर एक तास पीटीचा असायचा, पण जसे आपण कॉलेजमध्ये जातो, there is no time for exercise. So you have to actually devote one hour of yourself out of twenty four hours. एक तास व्यायाम करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही धावणं, पळणं, स्विमिंगसारखे काही एक्सरसाइज तुम्हाला आवडत असतील तर रॅकेट स्पोर्ट्ससारखे काही एक्सरसाइज, नॉर्मल तुम्हाला जिम आवडत असेल तुम्ही जिमसारखे एक्सरसाइज, योग किंवा पिलाटिससारखे एक्सरसाइजचे फॉर्म हे अकोमोडेट करणं. तुमच्या साधारणपणे सहा दिवसाचा जर आपण आठवडा धरला तर किमान चार दिवस तुम्ही एक्सरसाइज करणं अपेक्षित आहे. रिफाईंड फूडचा वापर टाळणार आहोत. तिसरी गोष्ट, आपला आहार हा मी असं म्हणेन की eighty times eat healthy, twenty times cheat. So twenty times तुम्ही चुकीचं खा, दिवसभरात नाही, आठवड्याभरात. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही दिवसभरातच वीस वेळा चुकीचं खातोय आणि आठ बाकीच्या वेळेस आम्ही चांगलं खातो. असं नाही करायचं आपल्याला.